तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे वेगळेच विषय आणायचे आता कालच माझ्याकडे कोणीतरी आणलं की आता काहीतरी महाराष्ट्र राज्य स्वतः गुजराती साहित्य संमेलन भरवते म्हणे बरोबर आहे व्यापाराच्या चोपड्यांमध्ये पुस्तकाच्या चोपड्यांमध्ये लक्ष गेलं तर जास्ती बरं पण हे काय चालू आहे हे नुसतं गुजराती माणसाबद्दलचं प्रेम नाही आहे मराठी माणसाची आणि गुजराती माणसाची लागावी इथे भांडण व्हावी त्यात आपण मतं कशी काढू शकतो काय काय करता येईल याच्यासाठीचे उद्योग आहेत दुसरं काही नाही आहे त्याला वाटलं होतं की लगेच राज ठाकरे आणि बाकी सगळे संजय राऊत आम्ही जण रिॲक्ट होऊ त्याच्यावरती होणार नाही आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणार नाही बिलकुल करणार नाही ज्या वेळेला समजेल की तुमच्या कृतीत तर महाराष्ट्राला नख लागतंय त्यावेळेला अंगावरतीच येऊ आज जो तुमच्याकडे समोर आलोय तो फक्त एवढ्यासाठी आलोय कान बंद ठेवू नका डोळे बंद ठेवू नका आपल्या आजूबाजूला काय नक्की चालू आहे याच्यावर तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे खास करून माझ्या तरुणींना आणि तरुणांना मी सांगेन की काय चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही विकले जातात तुमच्या पायाखालची जमीन निसट्टी आहे उद्या तुमची भाषा पण निघून जाणार इकडं आणि मग नंतर कालाल मी नेहमी सांगत होतो कालाल पश्चातापाचा हात फक्त कपाळावरती मारत बसावा लागेल तुम्हाला दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही पैसे कमवले पाहिजे पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजे तुमच्या प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत तुमची कुटुंब उभी राहिली पाहिजेत सगळ्या गोटी उभे राहिल्या महाराष्ट्र विकून नाही आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जात पाहिजे अत्यंत लाज वाटते मला लाज हे कोण आहेत लोक म्हणे पर्चेसेबल कम्युनिटी विकत घेणार येणारी एना, एना, माणसं विकत घेता येणारी माणसं ही आपली प्रतिमा आहे जे सतत सांगत आलं अरे सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हिंद प्रांतावरती तो विकला जातो तो विकारू आहे त्याची माणसं विकली जातात आपलं सगळं जमीन भेटीन सगळ्या भाषाभिषात सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो असा आपण आपला महाराष्ट्र आहे कशासाठी कुठे ठेवायचे शिवाजी महाराजांचे डेकोरेशन म्हणून या गोष्टी शिकवल्या या माणसाहे आम्हाला म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी स्वतःचा राज शब्द कोष काढणारा हा माणूस ज्याने तुम्ही मराठी बोललं पाहिजे म्हणून सांगितलं त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय आमच्या जमिनी घालवतोय आमचं सत्व घालवतोय आमचा स्वाभिमान घालवतोय एक बाबासाहेब पुरंदरचं एक फार छान वाक्य होतं ज्या वेळेला स्वाभिमान शून्य माणसं जेव्हा होतात ना त्याला उरतात फक्त जिवंत प्रेत तुम्ही जिवंत प्रेतासारखे असता का कामा हा महाराष्ट्र आहे देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्याची स्वतःची दशा होता नये तुम्ही जिवंत असलं पाहिजेत तुम्ही मोठे झाले पाहिजेत पण महाराष्ट्र विकून नाही मोठे होता कामा तुम्ही इतरांच्या आहारी जाऊन नुसत्या फक्त जमिनीत देऊन टाकायच्या दुसरे उद्योग येत आहेत बहारची माणसं येत आहेत इथे महाराष्ट्रावरती तुम्ही फक्त तुम्ही बोलत असता हे बिहारांच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशांच्या विरोधात गुजरात गुजरातमध्ये आता दोनदा झालं दोनदा अभिताक्ष म्हटलं ना दोनदा बिहारांना हाकलून दिले पहिल्या वेळेला वीस हजार लोकांना हाकलून दिले